SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
जय हिंद. मी A P I Lahu Thate, Otur police station या माध्यमातून आवाहन करतो की ओतूर पोलीस स्टेशनला वर्षानुवर्षे बेवारस गाड्या, मोटरसायकल आणि चारचाकी वाहने जमा आहेत, तर त्यांच्या गाड्या त्या मूळ मालकांना परत देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तर त्या आम्ही आता बऱ्याच वाहन मालकांना संपर्क केलेला आहे. ज्यांना कोणा संपर्क झालेला नाही, आता आम्ही काय काय गाड्यांना नंबर नाहीत, काही काही गाड्यांना फक्त चेसिस नंबर आणि इंजिन नंबर याच्यावरून आपण त्यांचे पूर्ण नाव पत्ते आपण काढत आहोत, आर टी ओ त्यांना संपर्क करून किंवा आमच्या ॲपमधून. ज्यांना ज्यांना आपण संपर्क करत आहोत आणि ज्यांना संपर्क होऊ शकलेला नाही, अशा सर्व बेवारस वाहनांच्या ओतूर ठिकाणी ओतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा असलेल्या त्यांच्या वाहन मालकांना आमचं आव्हान आहे की त्यांनी त्यांना ही हा मॅसेज मिळाल्यापासून लवकरात लवकर पोलीस स्टेशनला यायचं आहे. त्या संबंधित वाहनाची, बेवारस वाहनाची कागदपत्र दाखवून, त्यांची ओळख पटवून त्यांना आम्ही त्यांच्या गाड्या ताब्यात घेत आहोत.